नमस्कार मंडळी, आज आपण कैरीचं झटपट होणारं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हे लोणचं जे आहे ते इन्स्टंट आहे, म्हणजे हे लोणचं तुम्हाला मुरत ठेवण्याची गरज नाही, केलं की लगेच तुम्ही खायला घेऊ शकता. पण झटपट होणारं जरी असलं तरी चवीला तितकंच चटपटीत लागतं. तर हे लोणचं कसं बनवायचं चला तर पाहूयात. झटपट असं कैरीचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये कैरी घेत आहे. तर कैरीचे मी अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला ज्या आकाराचे लहान मोठे जसे तुकडे हवे असतील तसे करून घ्यायचे आहेत. मी असे पातळ पण थोडेसे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत, म्हणजे खायला बरे पडतात. पाहू शकता. तर एक कैरी होती आणि ते एका कैरीचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत साखर. तर एक चमचा इतकी साखर घालत आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये घालत आहे अर्धा चमचा इतकी हळद आहे आणि सोबतच एक चमचा इतकी मिरची पावडर आहे. आता मिरची पावडर जी आहे ती तुम्हाला कितपत तिखट आवडते किंवा कितपत तिखट खाणार आहात त्या प्रमाणात कमी जास्त करू शकता. सोबतच घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ घातल्यानंतर आपण हे एकजीव करून घेऊयात. मसाला वगैरे सगळं व्यवस्थित आपल्या सर्व कैरीच्या फोडींना लागला गेला पाहिजे. हे इन्स्टंट असं लोणचं आहे, अतिशय झटपट होतं. हे लोणचं बनवल्यावर तुम्हाला ते मुरण्याची वाट बघण्याची गरज नाही, बनवलं की लगेच तुम्ही हे खायला घेऊ शकता. चवीला जबरदस्त लागतं, म्हणजे खूपच छान चटपटीत असं हे लोणचं जे आहे ते चवीला लागतं. तर इथे सर्व मसाले, मीठ वगैरे आपल्या ह्या कैरीच्या फोडींना व्यवस्थितपणे लागलेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊ. तर इथे मी एका छोट्या पॅनमध्ये तेल जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे. साधारण दोन चमचे इतकं तेल आहे. तेल असं कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत मोहरी. मोहरी जी आहे ती थोडीशी जास्त घालायची आहे. तर इथे हा एक चमचा इतकी मी मोहरी घालतेय. मोहरी छान अशी तडतडून द्यायची आहे. मोहरी जी आहे ती छान अशी तडतडलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये घालत आहे हिंग. तर इथे हा छोटावाला चमचा आहे तो अर्धा चमचा इतका मी हिंग घालतेय. तर इथे आपली फोडणीसुद्धा तयार आहे. ही जी कैरी आहे त्याला आपण मीठ, मसाला वगैरे लावून ठेवलं होतं, त्याला तुम्ही पाहू शकता आता थोडंसं पाणी सुटलेलं आहे मस्तपैकी. आता ही फोडणी जी आहे गरम गरम फोडणी ती आपण ह्याच्यावर घालणार आहोत. गरम गरमच घालायची आहे.
मस्त मिक्स करून घेऊयात. तर इथे हे आपलं मस्त असं इन्स्टंट आंब्याचं चटपटीत असं लोणचं जे आहे ते बनवून तयार आहे. तुम्ही रंग वगैरे पाहू शकता, सुरेख आलेला आहे, मस्तच. आपण काढून घेऊयात. हे लोणचं जे आहे ते चवीला जबरदस्त लागतं. तुम्ही तोंडी लावण्यासाठी हे खाऊ शकता आणि हे इन्स्टंट आहे, त्यामुळे हे जास्त दिवस टिकत नाही. एक चार ते पाच दिवस तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवलं तर चार पाच दिवस तुम्ही हे वापरू शकता किंवा हे टिकू शकतं. त्यापेक्षा जास्त हे टिकणार नाही आणि हे बाहेर ठेवू नका, बाहेर ठेवलं तर खराब होईल. तर तुम्हीही अशा पद्धतीने मस्त असे झटपट इन्स्टंट असं कैरीचं चटपटीत लोणचं नक्की बनवून पहा. कैरीचं झटपट असं लोणचं बनवण्यासाठी इथे मी कैरी घेतलेली आहे. एक मोठी कैरी जी आहे ती बारीक चिरून घेतलेली आहे. हे बघा, असे बारीक तुकडे केलेले आहेत, कारण हे बारीक तुकडे असले की पटकन मुरतं, त्यामुळे हे बारीक एकदम तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर इथे मी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. ते साधारणपणे एक दोन चमचे इतकी मिरची पावडर ह्याच्यामध्ये घालायची आहे. आता इथे बेडगी किंवा काश्मीरी मिरची पावडर वापरायची, म्हणजे ह्याला रंग छान येतो. त्यानंतर हळद, अर्धा चमचा इतकी हळद, हिंग पाव चमचा इतका हिंग घेतलेला आहे, पाव चमचा इतकी मेथी पावडर आहे. आता इथे जर तुमच्याकडे मेथी पावडर नसेल तर ह्याच्या जागी तुम्ही अख्खे मेथीसुद्धा घालू शकता. आता ह्यातच आपण मोहरीची डाळ घालणार आहोत, दोन ते तीन चमचे. तुमच्याकडे जर मोहरीची डाळ नसेल तर आपली मोहरी जी असते ती तुम्ही मिक्सरला फिरवूनसुद्धा वापरू शकता. साधारणपणे दोन तीन चमचे इतकी मोहरीची डाळ घातलेली आहे. त्यानंतर मीठ, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे ह्याच्यामध्ये. त्यानंतर सर्वात शेवटी ह्याच्यात गूळ घालते मी. आपलं लोणचं जे आहे ते आंबट गोड असं लोणचं आहे, त्याच्यामुळे मी इथे गूळ वापरते. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. दोन ते अडीच चमचे इतका गूळ घातलेला आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला अर्धा ते पाऊण तासासाठी हे झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. कैरीच्या फोडींना आपण सर्व मसाला लावून बाजूला ठेवून दिलेला आहे. तोपर्यंत आपण फोडणी तयार करून घेऊयात. तर इथे मी एक छोटासा पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये तेल घालत आहे. साधारणपणे दोन चमचे, दीड ते दोन चमचे इतकं तेल घालायचं आहे. अगदी जास्त तेलाची गरज पडत नाही ह्या लोणच्याला, कमी तेलात हे लोणचं बनवून तयार होतं. हे तेल जे आहे ते गरम करून घेऊयात आपण. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. एक छोटा चमचा इतकं मोहरी घालते मी आणि ही मोहरी तडतडून द्यायची आहे.
मोहरी तडतडली की गॅस जो आहे तो आपल्याला बंद करायचा आहे आणि गॅस बंद झाल्यावर हे तेल थोडंसं नॉर्मलला येऊन देऊयात आपण. तेल थोडंसं थंड झालं की आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा इतका हिंग घालणार आहोत. तेल पूर्णपणे थंड नाही झालेलं, गरमच आहे, पण थोडंसं फक्त थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे हिंग जो आहे तो करपत नाही. आता ही फोडणी जी आहे ती आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. कैरीला मसाला आणि मीठ लावून आपण ठेवलं होतं, त्याला जवळपास अर्धा पाऊण तास झालेला आहे. आता आपण पाहूयात, हे बघा त्याला किती पाणी सुटलेलं आहे, हे बघा. आणि ह्याच्यामध्ये जो आपण मसाला वापरलेला आहे, आता आपण मिरची पावडर, हळद वगैरे सर्व वेगवेगळं घातलेलं आहे, पण तुमच्याकडे हे सर्व जर अवेलेबल नसेल तर तुम्ही जो तयार लोणच्याचा मसाला भेटतो तो दोन तीन चमचे घातला तरीही चालेल. आता हे छान असं सर्व ह्याच्याच कैरीला लागलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जी फोडणी तयार करून ठेवली होती ती सुद्धा आपली थंड झालेली आहे, तर ती घालणार आहोत ह्याच्यात. मिक्स करून घेऊयात. मस्त कलर बघू शकता, सुंदर आलेला आहे ह्याला. हे लोणचं जे आहे ते जास्त दिवस टिकत नाही, हे दोन दिवस बाहेर चांगलं राहतं, पण तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त दिवस ठेवायचं असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता. हे झटपट खाण्यासाठी म्हणजे तात्पुरतं खाण्यासाठी म्हणून हे लोणचं आपण बनवलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊयात. इथे हे आपलं मस्त असं झटपट होणारं आंबट गोड कैरीचं लोणचं जे आहे ते बनवून तयार आहे. हे तात्पुरतं खाण्यासाठी आपण लोणचं बनवलेलं आहे, हे जास्त दिवस टिकत नाही. तुम्ही बाहेर दोन दिवस ठेवू शकता आणि त्याच्यापेक्षा जास्त दिवस जर तुम्हाला ठेवायचं असेल तर ते तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. फ्रीजमध्ये एक पंधरा ते वीस दिवस हे लोणचं टिकेल. तर पण पंधरा ते वीस दिवससुद्धा हे राहत नाही, इतकं जबरदस्त लागतं. हे तुम्ही लगेच खायला घेऊ शकता, पण अजून एक दिवस जर राहिलं, म्हणजे आज आपण लोणचं तयार केलेलं आहे, उद्यापासून खायला सुरुवात केली तर आणखीन ते मुरल्यावर खूप छान लागतं. आणि तुम्ही हे अशा पद्धतीने बनवून बघा, जबरदस्त असं हे लोणचं लागतं.
कैरीचं लोणचं बनवण्यासाठी मी बाजारामधून एक किलो लोणच्याची कैरी आणली होती आणि त्या कैरीचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. हे मी घरीच तुकडे केलेले आहेत. कैरी आणली, पाण्यामध्ये आधी एक पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवली होती. त्याने काय होतं की कैरीवर जो चीक असतो आंब्याचा तो भिजल्यामुळे निघून जातो आणि मग नंतर स्वच्छ कोरडी करून पुन्हा मग ह्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला कसे लहान मोठ्या आकाराचे लोणच्याचे कैरीचे तुकडे हवे ते करून घ्यायचे आहेत, पण मला जास्त मोठे मोठे तुकडे नाही आवडत, छोटे बरे वाटतात. कारण कसे छोटा तुकडा लवकर संपतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन तुकडेसुद्धा घेऊ शकता, पण जास्त मोठा तुकडा असला तर जर लोणचं संपलं नाही तर ते ताटामध्ये फेकून द्यावं लागतं. त्यामुळे मी असे शक्यतो छोटे छोटे करून घेते. तर एक किलो कैरी घेतलेली आहे आणि त्या कैरीला आपण लावणार आहोत सर्वात आधी मीठ. तर इथे दीड चमचा इतकं मीठ आहे ते घालत आहे आणि त्यासोबतच अर्धा चमचा इतकी हळद आहे, ही सुद्धा आपण ह्याला लावून घ्यायची आहे. तर मी हळद आणि मीठ ह्या चमच्याने मोजून घेतलेले आहे. दीड चमचा मीठ आणि अर्धा चमचा इतकी हळद हे घातलेलं आहे. आता आपण हे ह्याला सर्व लावून घेऊयात. हळद आणि मीठ जे आहे ते इथे आपण कैरीच्या सर्व फोडींना लावून घेतलेलं आहे. आता ह्या फोडी झाकून आपल्याला अशाच एक सात ते आठ तास बाजूला ठेवायच्या आहेत किंवा मग रात्रभर जरी ठेवल्या तरीही चालेल. तर हे मी रात्रभर अशाच झाकून बाजूला ठेवून देते. इथे कैरीच्या फोडी ज्या आहेत त्या मी रात्रभर हळद आणि मीठ लावून ठेवल्या होत्या आणि तुम्ही पाहू शकता ते व्यवस्थित मुरले गेलेले आहेत. हे बघा, आणि ह्याला आता पाणी सुटलेलं आहे आणि ह्या फोडी ज्या आहेत त्या थोड्याशा मऊ पडलेल्या आहेत. आता ह्या फोडी ज्या आहेत त्या मी एका चाळणीत काढून घेते. इथे मी एक चाळण ठेवलेली आहे आणि त्याच्याखाली एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ह्या फोडी ज्या आहेत त्या घालत आहे. म्हणजे आपलं जे पाणी आहे कैरीचं सुटलेलं ते खाली त्या भांड्यामध्ये जमा होईल. आणि पाच मिनटं ह्या फोडी आपण व्यवस्थित निथळून घेऊयात. असे हळद आणि मीठ लावून ठेवल्यामुळे काय होतं की जे मीठ जे आहे आणि हळद जे आहे ते फोडींच्या आतपर्यंत मुरली जाते आणि त्यामुळे लोणच्याला चव खूप छान येते. तर हे आपण चाळणीत निथळून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, इथे मी एक ताट घेते. ताट परात घेऊ शकता किंवा एखादं कॉटनचं फडकं जरी घेतलं तरीही चालेल. आणि ह्या ताटामध्ये ह्या ज्या फोडी आहेत त्या मी काढून घेते. ते एक कैरीचं पाणी काय आपल्या उपयोगाचं नाही, ते फेकून दिलं तरी चालेल. आणि ह्या फोडी ज्या आहेत त्या आपण एक तासभर उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. एकदम कोरड्या खडखडीत करण्याची गरज नाही, फक्त तासभर ऊन द्यायचं आहे, कारण हा जो ओलसरपणा आहे फोडींना तो कमी झाला पाहिजे, म्हणून एक तासभर उन्हात ठेवायचं. पण तुमच्याकडे जर उन्हाची सोय नसेल तर तुम्ही फॅनखाली एक दीड ते दोन तास जरी ह्या वाळवून घेतल्यात तरीही चालतील. तर ह्या तासभर मी उन्हामध्ये वाळवून घेते. आपण कैरीच्या फोडी ज्या आहेत त्या उन्हामध्ये तासभरासाठी ठेवलेल्या आहेत, त्या वाळतायत तोपर्यंत आपण पुढची तयारी करायला घेऊयात. तर सर्वात आधी मी इथे हे मोहरीचं तेल घेतलेलं आहे तीनशे ग्रॅम. हे तेल आपण गरम करायला ठेवू. आता इथे मी मोहरीचं तेल वापरते, ह्याच्या जागी तुम्ही शेंगदाणा तेल, सूर्यफूल तेल जे तुम्ही वापरत असाल ते वापरलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आणि हे तेल जे आहे ते आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर हे मी आधी गरम करायला ठेवते. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. तेल गरम होतंय तर तोपर्यंत मी काय काय साहित्य घेतलं ते सांगते मी तुम्हाला. तर इथे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे शंभर ग्रॅम, हिंग घेतलेला आहे एक टेबलस्पून, हळद एक टेबलस्पून, हे कलौंजी बी आहे किंवा ह्याला कांद्याचं बी वगैरे म्हणतात, तर हे किराणा मालाच्या दुकानात भेटतं, हे मी एक टेबलस्पून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे बडीशेपची पूड आहे दोन टेबलस्पून, ही मेथीची पूड आहे दीड टेबलस्पून आणि ही मिरची पावडर आहे पन्नास ग्रॅम. तर इथे मी बेडगी मिरची पावडर वापरते. तुम्हाला जर लोणचं तिखट हवं असेल ना तर ह्याच्यामध्ये एक पंधरा वीस ग्रॅम तुम्ही तिखटवाली मिरची पावडर ॲड करू शकता किंवा अर्धी बेडगी मिरची पावडर आणि अर्धी तिखट अशी तुम्ही मिक्स करू शकता. तर सर्वात आधी काय करायचं आहे, ही जी मोहरीची डाळ घेतलेली आहे ना त्यात त्यातली थोडीशी डाळ मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. ह्याने काय होईल की आपल्या लोणच्याला आहे ना छान असा खार येतो आणि जो मसाला आहे तो छान मिळून येतो. तर जास्त नाही, एक तीन एक चमचे आपण ही बारीक करून घेऊयात. तर ही मी मिक्सरला फिरवून घेते. इथे मोहरीची डाळ जी आहे ती मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. तर आता ही बाजूला ठेवून देऊ आपण. आणि मघाशी मी तुम्हाला मीठ सांगायला विसरली होती. आपल्या लोणच्यामधला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे मीठ. तर इथे मी मीठ जे आहे ते शंभर ग्रॅम मीठ घेतलेलं आहे, कारण आपण आधी देखील कैरीला मीठ लावून ठेवलेलं होतं आणि शंभर ग्रॅम पुरे आहे. पण तुम्हाला जर जास्त मीठ हवं असेल तर तुम्ही एक पंचवीस एक ग्रॅम ह्याच्यात वाढवू शकता, पण हे प्रमाण परफेक्ट आहे. तर इथे मी शंभर ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. तर इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण लोणचं जे आहे ते मिक्स करणार आहोत. आपण लोणचं बनवताना जे काही भांडी वापरणार आहोत, चमचा असेल, भांडी असतील, वाट्या काही जे आहे ना ते स्वच्छ आणि कोरडं वापरायचं आहे. कुठेही खरकटं नको, ओलं नको, कारण ओलं राहिलं किंवा खरकटं असेल तर आपलं लोणचं जे आहे ते जास्त दिवस टिकणार नाही, लगेच खराब होईल.
त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, म्हणजे मिक्स करायला बरं पडतं आपल्याला. आता ह्याच्यामध्ये सर्वात आधी मी घालत आहे मीठ. सर्व मीठ जे आहे ते मी ह्याच्यामध्ये घालत आहे. तर इथे हे मी मोठं मीठ वापरते, ह्याच्या जागी तुम्ही बारीक मीठ जरी वापरलं तरीही काहीच हरकत नाही. आणि त्यानंतर घालत आहे मोहरीची डाळ आपली. सोबतच आपण जी पूड करून घेतलेली आहे मोहरीच्या डाळीची तीसुद्धा घालायची आहे. त्यानंतर घालत आहे कलौंजी बी, मेथीची पूड, बडीशेपची पूड. आता हे जे काही साहित्य मी वापरते ते आपण डिस्क्रिप्शनमध्ये मध्ये सुद्धा दिलेलं आहे ते साहित्य आणि प्रमाण. त्यानंतर हळद आणि मिरची पावडर. तर इथे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडीशी चमचाभर अख्खी मेथी आणि अख्खी बडीशेप जरी टाकली ना तरी ती लोणच्यामध्ये खूप छान लागते. तेल जे आहे ते आपण कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि थोडंसं थंड होऊन देऊयात, पाच मिनटं फक्त. पाच एक मिनटं आपण हे तेल थंड करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालायचं आहे हिंग. हिंग आपण ह्याच्यामध्ये घातलेला नाही कारण आपल्याला तो तेलात घालायचा आहे. आणि तेल जे आहे ते पूर्ण थंड नाही करायचं, आपल्याला तेल गरम पाहिजे हिंग टाकताना. तर इथे आपण घातलेला आहे हिंग आणि हिंग घातल्यावर आणखीन एक पाच ते दहा मिनटं आपण हे तेल असंच ठेवून देऊयात थंड होण्यासाठी. तेल जे आहे ते हिंग टाकल्यावर आणखीन एक पाच ते सहा मिनटं मी बाजूला ठेवलं होतं थंड होण्यासाठी. आता ते तेल आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. एकदम गरम गरम पण घालायचं नाही, कारण एकदम गरम घातलं तर आपली जी मिरची पावडर वगैरे हळद मिरची पावडर आपण घातलेली आहे ती करपण्याची शक्यता असते. त्यामुळे गरम आहे पण जास्त पण नाही. सर्व तेल जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि एकदम थंड पण घालायचं नाही. गरम गरम घातल्यामुळे काय होतं की आपली मिरची पावडरचा जो कच्चेपणा जो असतो तो निघून जातो. आणि घातल्यानंतर हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. आणि हे मिक्स केल्यावर ही फोडणी जी आहे ती आपल्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायची आहे. पूर्णपणे थंड झाल्याशिवाय ह्याच्यामध्ये आपण कैरीच्या फोडी घालायच्या नाही, नाहीतर आपलं लोणचं जे आहे ते खराब होईल. गरम ह्याच्यात जर आपण गरम फोडणीमध्ये जर कैरीच्या फोडी घातल्या तर आपलं लोणचं जास्त दिवस टिकत नाही, लगेच खराब होतं. तर हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊयात. लोणच्याचा जो मसाला आपण करून ठेवला होता तो पूर्णपणे थंड झालेला आहे.
इथे बघा, हा पूर्ण थंड झालेला आहे आणि रंग पाहू शकता सुरेख आलेला आहे, मस्त असा रंग आलेला आहे. आता ज्या आपण कैरीच्या फोडी वाळत घातल्या होत्या उन्हामध्ये त्यासुद्धा मी आणलेल्या आहेत आणि पाहू शकता एकदम जास्त कोरड्या म्हणजे अशा जास्त वाळवलेल्या नाही आहेत, थोड्याशा त्याचा ओलसरपणा कमी व्हावा एवढ्याच मी वाळवलेल्या आहेत. मोजून दीड तास फक्त मी हे उन्हामध्ये ठेवल्या होत्या. आता ह्या सगळ्या फोडी कैरीच्या आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आपला मसाला पूर्णपणे थंड झाल्यावरच ह्या कैरीच्या फोडी ज्या आहेत त्या ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत. आणि सर्व फोडी घातल्यावर हे मिक्स करून घेऊयात. हे जे मसाल्याचं प्रमाण दिलेलं आहे ते एक किलो कैरीच्या लोणच्यासाठी परफेक्ट आहे. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही थोडासा गूळसुद्धा घालू शकता. मी नाही घालणार आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. सर्व फोडींना हा मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. आपल्या सर्व कैरीच्या फोडी ज्या आहेत त्या व्यवस्थित ह्या मसाल्याबरोबर कोट झालेल्या आहेत, पाहू शकता. आणि रंग खूप छान आलेला आहे आणि परफेक्ट असा आपला हा मसाला जो आहे तो झालेला आहे, पाहू शकता. आता आपण ह्या हे जे तयार लोणचं आहे ते काचेच्या बरणीमध्ये, काचेची बरणी घेऊ शकता, मा चिनी मातीची घेऊ शकता किंवा प्लास्टिकची घेऊ शकता. स्वच्छ कोरड्या बरणीमध्ये आपण हे भरून ठेवायचं आहे. आणि ज्या भरणीमध्ये तुम्ही हे लोणचं भरणार आहात ती लो बरणी जी आहे ती आधी स्वच्छ धुवून उन्हामध्ये व्यवस्थित वाळवून घ्यायची आहे, म्हणजे लोणचं जे आहे ते आपलं जास्त दिवस टिकतं. आणि फक्त लोणचं बरणीमधून काढताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की खरकटा किंवा ओला चमचा त्या लोणच्याच्या बरणीमध्ये घालायचा नाही, की कारण की लोणच्याला जर पाणी वगैरे लागलं तर लोणचं लगेच खराब होतं. हे लोणचं बरणीमध्ये भरून एक दहा ते बारा दिवस मुरायला ठेवायचं आहे. फक्त रोज एकदा तरी, दिवसातून एकदा तरी हे लोणचं चमच्याने बरणीमधलं हलवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मुरलं जातं. तर आता आपण हे बरणीमध्ये भरून घेऊयात. तर इथे हे आपलं मस्त असं पारंपरिक पद्धतीने कैरीचं लोणचं जे आहे ते बनवून तयार आहे. तुम्ही त्याचा रंग बघू शकता, जबरदस्त आलेला आहे आणि शिवाय ते चवीलाही तितकंच छान लागतं. आणि तुम्ही जर थोडीफार काळजी घेतली तर हे लोणचं दीड दोन वर्ष म्हटलं तरी खराब होत नाही. लोणचं बनवताना काही गोष्टी फक्त लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे कैरी घेताना ही नेहमी कडक बघूनच घ्यायची आहे, मऊ पडलेली किंवा शिळी कैरी घ्यायची नाही लोणच्यासाठी, कारण लोणचं आपल्याला वर्षभरासाठी साठवून ठेवायचं असतं. त्यामुळे कैरी घेताना ही व्यवस्थित कडक बघूनच घ्यायची आहे. आणि दुसरं म्हणजे ज्यावेळी आपण कैरीचं लोणचं बनवायला घेतो त्यावेळी कुठेही ओला हात किंवा ओलं भांडं कै लोणच्यासाठी वापरायचं नाही, त्याने सुद्धा लोणचं आपलं लवकर खराब होतं. सोबतच तेल जे आहे ते गरम करून पूर्णपणे थंड झाल्यावरच ह्या कैरीच्या फोडींमध्ये घालायचं आहे किंवा लोणच्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही जर गरम गरम तेल घातलं तर कैरीचं लोणचं हे लवकर खराब होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तेल आणि मीठ हे लोणच्यामध्ये थोडंसं जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे तेलाचं आणि मिठाचं प्रमाण हे थोडंसं जास्तच ठेवायचं आहे, म्हणजे लोणचं जास्तीत जास्त दिवस टिकायला ही मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्यावेळी आपण लोणचं बरणीतून काढणार आहोत तेव्हा चमचा जो आहे तो कोरडा, हात जे आहेत ते स्वच्छ ठेवायचे, म्हणजे आपलं लोणचं जास्तीत जास्त दिवस टिकतं. तर तुम्हीही अशा पद्धतीने छान असं पारंपरिक पद्धतीने कैरीचं लोणचं नक्की बनवून पहा व बनवल्यावर ते कसं झालं हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.